मनोज जरांगे पाटील लाखो मराठ्यांसोबत मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत आणि आज रात्री उशिरापर्यंत ते मुंबईत दाखल होतील. परंतु या सगळ्या प्रवासामध्ये आझाद मैदानाला आरक्षण म्हणजे या आंदोलनाला परवानगी मिळण्यापासून तर आता त्या परवानगीसाठी टाकलेल्या अटी शर्ती याबद्दल कालपासून वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या. फक्त पाचच हजार आंदोलक तिथे असू शकतील, तिथे कुठलंही जेवण वगैरे बनवायला परवानगी मिळणार नाही. हे आंदोलन एकाच दिवसापुरतं करावं लागेल. सकाळी नऊ ते संध्याकाळी साडेपाच सहा असा काहीतरी तो वेळ दिलेला आहे. अशा असंख्य वेगवेगळ्या अटी या आंदोलनासाठी घातल्या गेलेल्या आहेत, या उपोषणासाठी घातल्या गेलेल्या आहेत. आणि अर्थात तिथे अजून लोकांना आंदोलन करायचे वेगवेगळ्या, त्यांचा हक्क अबाधित करता येणार नाही वगैरे वगैरे अशा बऱ्याच गोष्टी आता हळूहळू समोर येतात. परंतु या सगळ्या गोष्टीतून नेमकं सरकारला साधायचं काय आहे ते आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये समजून घ्यायचं आहे. या सगळा प्रकार, या सगळ्या अटी कुठेतरी मराठ्यांकडून एखादी अट तुटेल आणि मनोज जरांगे पाटील यांना अटक करता येईल या उद्देशाने या अटी घातल्या जात आहेत का? महाराष्ट्राची शांतता कशी बिघडवता येईल आणि कसं ह्या सगळं खापर मराठ्यांच्या डोक्यावरती फोडता येईल या उद्देशाने या सगळ्या अटी सरकार घालतंय का, याची शंका आता निर्माण व्हायला लागलेली आहे. त्याच्यामुळे एकूणच नेमकं काय घडतंय ते इत्तंभूत आपल्याला जाणून घ्यायचं या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, एकूणच मनोज जरांगे पाटील यांनी तब्बल तीन चार महिन्यांपूर्वी घोषणा केलेली होती की मी एकोणतीस ऑगस्टला मुंबईमध्ये येणार आहे. जरांगे पाटील कुठेही मी मुंबईला येणार आहे असं म्हणालेले नव्हते, त्यांनी तारखेसहितच सांगितलेलं होतं. मग माझा सरकारला पहिला प्रश्न आहे सामान्य जनता म्हणून किंवा मुंबईकरांच्या दृष्टीने की सरकार चार महिने झोपलेलं होतं का? सगळ्यात पहिला महत्वाचा प्रश्न. जरांगे पाटलांनी जर तुम्हाला तारखेसहित मी येणार आहे हे सांगितलेलं होतं, तर जे आज गणेशोत्सवाचे ढोलकी पिटवतायत, तुम्ही झोपलेले होतात का? तुम्ही याच्या आधी बघितलं नाही का की जरांगे पाटील आणि मराठे तुमच्यासाठी नगण्य आहे म्हणून तुम्ही हे दुर्लक्ष केलं? हा सगळ्यात पहिला प्रश्न आहे. आणि जे हिंदुत्वाच्या बढाया मारतायत, हे जे येणारे लाखो आहे यांच्या गळ्यात भगवा आहे, यांच्या झेंड्यावरती छत्रपती शिवाजी महाराज आहे, मग हे सगळे काय बांगलादेशी आहेत का? याचंही उत्तर आता सरकारने दिलं पाहिजे.
तुम्ही कुठल्या गोष्टीला कोणत्या मुद्द्यावरती नेताय? म्हणजे भाजपचं किंवा सरकारचं असं झालंय, काही झालं का हिंदुत्वाला विरोध बोंबलायचं, काही झालं की धर्मावरती न्यायचं, जातीवरती न्यायचं, त्या आंदोलनाला बदनाम करायचं. अरे इंग्रज तरी यापेक्षा बरे होते, हे इंग्रजांपेक्षा बेहतर प्रकार चालले. आणि एवढे लाखो लोक निघाल्यानंतर आज तुम्ही वेगवेगळ्या लोकांना मध्ये घालून कोर्टामध्ये जातात आणि कोर्टाकडून कुठली तरी एक नियमावली तयार होईल अशा प्रकारचं वर्तन करतात. मग सगळ्यात पहिले तुम्ही एकोणतीस ऑगस्टला जर जरांगे तिथे येणार होते, सत्तावीसला निघणार होते, जरांगे पाटील वारंवार सांगत होते, माध्यम वारंवार सांगत होते, तर सरकारच्या बाजूनी एकही व्यक्ती पंधरा दिवसापूर्वी, महिनाभरापूर्वी जरांगेंना हे सांगायला का नाही पोचला की बाबा गणेशोत्सव आहे, तुम्ही असं करू नका? सरकारलाच हे सगळं घडवून आणायचं. सरकारला या सगळ्या गोष्टी अत्यंत प्रिय आहेत. तुम्हाला ते एक गोष्ट माहितीये का, एखाद्याला एखाद्या मुलीच्या नावाने जेव्हा आपण चिडवतो तेव्हा तो नाही नाही म्हणतो आणि त्याला मनातल्या मनात आनंद होत असतो. अशी गंमत सध्या सरकारची झालेली आहे. मराठ्यांच्या नावाने आरक्षण द्यायला नाही नाही म्हणायचं आणि मनातल्या मनात हसायचं, अशा प्रकारची गत सध्या सरकारची झालेली आहे. त्याच्यामुळे मुळात आता सरकार जे बोंब मारतंय ह्या बोंबाच चुकीच्या आहे, कारण सरकार म्हणून ही तुमची जबाबदारी आहे. तुम्हाला काय आम्ही गोट्या खेळायला तिथं बसवलेलं नाही जनता म्हणून, तुम्हाला तिथे काहीतरी धोरण आखायला बसवलेलं आहे. आणि आता या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर जेव्हा मनोज जरांगे तिथे येत आहेत तेव्हा तुम्ही वेगवेगळ्या अटी घालतायत, याचा अर्थ एकच होतोय की मराठ्यांचं आंदोलन कायमस्वरूपी त्याच्यावरती डाग लावायचा आणि हे आंदोलन कायमस्वरूपी संपवायचं. हा एक शेवटचा डाव, जसं जरांगे म्हणतायत ना हा शेवटचा डाव आहे, तसं सरकारचा सुद्धा आता हा शेवटचा डाव आहे अशी शंका आता येते. एका बाजूला देवेंद्र फडणवीसांनी शांततेच्या गोष्टी करायच्या आणि त्यांच्या बगलबच्चांनी मनोज जरांगे पाटील, मराठा समाज यांच्यावरती खालच्या भाषेमध्ये टीका करायची, अशा प्रकारचं हे वातावरण आहे. म्हणजे मराठे कसे बिथरतील हाच प्रयत्न सध्या सरकारकडून चालू आहे. आणि हे सगळं होऊनही लाखोंची गर्दी निघूनही कुठल्याही नेत्यावरती गरळ ओकून अजूनही हे आंदोलन बिथरलं नाही हे बघितल्यानंतर सगळ्यात पहिले तर यांना वाटलं होतं दुर्लक्ष करा, जरांगे येणार नाही, पण जरांगे पाटलांनी ठरल्याप्रमाणे लाखोंचा समूह घेऊन निघाले. दुसरी महत्वाची गोष्ट, जरांगे पाटील संपलाय, जरांगे पाटील अडाणी आहे, जरांगेला काही कळत नाही वगैरे वगैरे अशा नेत्यांना वल्गना करायला लावून मराठा समाजामध्ये त्यांच्याबद्दल गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न झाला. याला सुद्धा मराठ्यांनी ठोकर मारली. आणि हे सगळं जेव्हा आता म्हणजे फेल गेलं आणि जरांगे पाटील जेव्हा निघाले तेव्हा कुठे आता पुढच्या प्लॅनिंग सुरू झाल्या. आणि मग आता हे जर आंदोलन कायमचं जर मिटवायचं असेल तर आता याच्यामध्ये काहीतरी अघटित हे घडलंच पाहिजे, ही आता रिक्वायरमेंट झालेली आहे. तुम्ही अर्थात बघा, जाटांचं आंदोलन असेल, गुर्जरांचं आंदोलन असेल, पटेलांचं आंदोलन असेल, हे आंदोलन संपण्याचं सगळ्यात मुख्य कारण काय होतं, या आंदोलनामध्ये झालेली हिंसा. आणि त्याचीच वाट सध्या सरकार बघतंय. आणि ही वाट बघताना ही गोष्ट घडावी म्हणूनच जाणीवपूर्वक खुळचट अशा खुळचट अशा अटी आणि शर्ती आणण्याचा प्रयत्न केला जातोय. म्हणजे होणार काय, सगळ्यात पहिले ही लाखोंची गर्दी डिवाइड करायची, काही हजार कार्यकर्त्यांसोबत जरांगेंना आझाद मैदानावर येऊ द्यायचं आणि त्याच्यानंतर कुठल्या ना कुठल्या निमित्ताने, म्हणजे आता एक दिवसांचं आंदोलन आहे, त्याच्या पुढे आंदोलन करता येणार नाही ही अट आहे. म्हणजे त्याच्यानंतर सरकारला जरांगे पाटलांना अटक करण्याची संधी निर्माण होते. आणि एकदा का जरांगे पाटलांना कोणी हात लावला की मराठा समाज बिथरणार, जरांगेंचे माईक काढून घेतल्या जातील आणि जरांगेंना उचलून एका ठिकाणी नेल्या जाईल. मग मराठ्यांना आदेश देणारं कोण असेल, मराठ्यांना सांभाळणारं कोण असेल? आणि मग याच्यामध्ये जर तरुण माती भडकली आणि ती बिथरली आणि जर कुठे चुकून हुकूनही दगडफेक जाळपोळी सारखे प्रकार झाले, चुकूनही एखाद्या ठिकाणी का होईना, सरकारला ते हवंय. एकदा का ही गोष्ट झाली की सरकार बोंबलायला तयार होणार. मराठ्यांचं आंदोलन जोपर्यंत घटनेनुसार होतं, जोपर्यंत लोकशाहीच्या नियमांनुसार होतं, तोपर्यंत सरकार म्हणून आम्ही सगळं सहन केलं, आमच्या आई बहिणी काढल्या तरी आम्ही ऐकून घेतलं, पण जर घटनेच्या विरोधात जाऊन जर कोणी काही करत असेल तर त्याला आम्ही सोडणार नाही. हे अशेच्या असे शब्द सरकारचे आणि फडणवीसांचे असतील, हे आज आमच्याकडून तुम्ही लिहून घ्या. हेच डायलॉग ऐकण्यासाठी मराठ्यांवरती जाचक अटी लादण्याचा प्रयत्न चालू झालेला आहे.
कुठल्याही समाजाला जेव्हा त्या समाजाच्या मागण्या पूर्ण करायच्या नसतात, जेव्हा त्या समाजाच्या न्याय मागण्या समजून घ्यायच्या नसतात, जेव्हा एखाद्या समाजाची मागणी पूर्ण करत असताना इतर समाजांना समजून सांगण्याची हिंमत नसते, त्यावेळेस सरकार हे असे खोलचट प्रकार करण्याच्या मागे लागतं. त्याच्यामुळे या सरकारला हा प्रश्न सोडवायचा नाही. प्रश्न सोडवणं अत्यंत सोपं आहे. ओबीसी समाजाच्या नेत्यांना एकत्र बसवा, मराठा समाजाच्या अभ्यासू नेत्यांना एकत्र बसवा, सरकार म्हणून तुम्ही एकत्र बसा. आतापर्यंत जे काही ओबीसीचं आरक्षण आपण दिल्या गेलेलं आहे, एकोणीसशे नव्वद मध्ये मंडल आयोग स्वीकारला गेला, एकोणीसशे नव्वद मध्ये, आणि एकोणीसशे नव्वद पासून दोन हजार पंचवीस पर्यंत तब्बल पस्तीस वर्षामध्ये जर एकाही जातीला तुम्ही इतकं सशक्त करू शकले नाही की त्या जातीला आरक्षणातून बाहेर काढावं, तर तुम्ही काय करतायत सरकार म्हणून हा प्रश्न आहे आमचा तुम्हाला. पस्तीस पस्तीस वर्ष तुमच्याकडून एक समाज, एक जात जर सुधरवल्या जात नसेल तर याचा अर्थ काय? हे काय असं शेकडो वर्ष आरक्षणाची खिरापत वाटत बोंबलत फिरायचंय? या देशाला देशोधडीला लावायचंय? उद्या वेगवेगळ्या जाती आरक्षण मागतील तर प्रत्येकाला पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण देऊन या देशामध्ये ओपन कॅटेगरीमध्ये जन्माला येणं पाप ठरवायचंय तुम्हाला? ओपन कॅटेगरीतल्या तरुणांना काय दगड मारत फिरवायचंय तुम्हाला? करायचंय नेमकं काय सरकारला? पन्नास टक्क्याच्या वरती आरक्षण नकोच. तुम्ही काय तुमच्या बापाची जहागिरी देत नाहीयेत, हे नीट लक्षात घ्या. आम्ही मराठ्यांना दिलं, आम्ही मराठ्यांना दिलं, काय दिलंय तुम्ही मराठ्यांना? तुमच्या खिशातून दिलंय का? नाही दिलंय. जे देवेंद्र फडणवीस सांगतात अण्णासाहेब पाटील महामंडळाला मी एवढं दिलं, तुम्ही देणारे कोण? तुमची पाच एकर जमीन विकून दिलंय का? नाही दिलंय. त्याच्यामुळे आम्ही देणारे आहोत हा गर्व नको. सरकार म्हणून तुम्ही देणारे कोणी नाही, आमचाच पैसा आमच्या माथी तुम्ही मारताय. त्यामुळे ह्या गप्पा कोणत्याही, आज फडणवीस असतील, मागे शिंदे असतील, परवा पवार असतील, कुठलंच सरकार वर तोंड करून यांनी हे म्हणायचं नाही. सामान्य जनता मूर्ख आहे, हे ऐकतंय यांचं. आम्ही दिलं म्हणजे तुम्ही देणारे कोण आहे? तुमच्या बापाच्या जमिनी विकून तुम्ही देताय, आमच्या टॅक्सचा, आमच्या घामाचा पैसा घेऊन तुम्ही देताय. उलट अरे आमचेच पैसे वाटतात वाटतात आणि त्यातून तुम्ही खाणार आहेत. हे सरकारने लक्षात घ्यावं. तुमच्या करोडोंच्या संपत्त्या कसं काय जमतात पाच पाच दहा दहा वर्षात? आमच्या घामाचा पैसा लोकांना एक रुपया वाटताना पंचवीस पैसे स्वतःच्या खिशात, कधी कधी तर पंच्याहत्तर पैसे स्वतःच्या खिशात घालणारी औलाद आहे तुमची. हे सरकारने समजून घेतलं पाहिजे. मी सगळ्या पक्षातल्या राजकारण्यांना बोलतोय, सगळे भामटे आणि भ्रष्टाचारी आहे, निवडक एक दोन टक्के लोक सोडले तर. आणि तुम्ही देणारे कोण आहे? तुम्ही समाजाला काय देणार आहे? तुम्हीच आमच्या जीवावरती खाणारे लोक आहेत. हे खरं तर जनतेनेही समजून घेतलं पाहिजे.
त्याच्यामुळे या सगळ्या प्रकारामध्ये एकदा समाजांना बसवून न्यायभूमिका घ्या. या पस्तीस वर्ष तुम्ही एखाद्या जातीला आरक्षण देताय आणि ती जात अजूनही सुधरत जर नसेल तर याचा अर्थ आरक्षणच निकम्म आहे हे तुम्ही समजून घ्या आणि त्याला पर्यायी व्यवस्था शोधा. अशा पस्तीस पस्तीस वर्षे एखाद्या जातीला एखाद्या आरक्षणात राहण्याचा अधिकार नाही हे तुम्हाला समजून सांगण्याचं अजूनही धैर्यष्ठ नाहीये. एखाद्या समाजाला तुम्हाला हे समजून सांगावं लागेल की बाबा तुला किती वर्ष आम्ही सांभाळायचं. अरे एखाद्या ठिकाणी तुम्ही ऑब्झर्व करा, एखादा आई वडील असतील, पंचवीस वर्षाचं उस्तर पोराला सांभाळतात, त्याच्यानंतर ते सुद्धा म्हणतात तू तुझं काहीतरी कमव. मग पस्तीस वर्ष झालं या जातींना आपण बोकांडी घेतोय. मग पस्तीस वर्षांपासून आपण या ज्या जातींना बोकांडी घेऊन बसलेलो आहे तर त्यांच्यामध्ये जर आपल्याला पस्तीस वर्ष आरक्षण देऊनही जर सुधारणा होत नसेल तर कधीतरी आपल्याला याचा पुनर्विचार करावा लागेल ना की याच्यामध्ये नेमकं चुकतंय तरी काय. त्याच्यामुळे सरकारने या समाजावरती अन्याय होऊ देणार नाही, त्या समाजावरती अन्याय होऊ देणार नाही, याच्या वाट्याचं त्याला देणार नाही, त्याच्या वाट्याचं याला देणार नाही. मग ओपनच्याच वाटेचं कसं काय तुम्ही कोणाला देऊ शकता हा विचारही सरकारला करावा लागेल. आणि मुळात आरक्षणाबद्दल खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका आरक्षण हे अल्पसंख्य असावं ही होती. त्याच्यामुळे एखाद्या समाजाला पन्नास टक्क्याच्या वरती आरक्षण देणं ही भूमिकाच मुळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेच्या विरोधात आहे. त्याच्यामुळे सरकार खरं तर जे करायला पाहिजे ते करत नाहीये. आणि सरकार काय करतंय तर मराठा समाजाचं आंदोलन कसं चिरडता येईल याचा विचार करताय. आणि त्याच्यामुळे वेगवेगळ्या अटी शर्ती घालून मनोज जरांगे पाटील यांच्याकडून कुठल्या तरी अटीची शर्तीची मध्ये चूक होणार, ती चूक झाल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांना अटक होणार, मनोज जरांगे पाटील अटक झाल्यानंतर समाज तितरबितर होणार आणि जर असं झालं तर घटनेच्या चौकटीत बसून आंदोलन होत नव्हतं, या आंदोलनामध्ये हिंसा होणार होती. नंतर देवेंद्र फडणवीस आहेतच वारीत साप सोडणारा मराठा समाज त्यांना कधी वाटतो, कधी त्यांना पोलिसांची टाळकी फोडणारा मराठा समाज वाटतो. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीसांना वेगळं काही बोलण्याची गरज उरणार नाही. आणि त्याच्यामुळे याच्या आधी या सरकारने म्हणजे देवेंद्र फडणवीसांना किंवा भाजपला, म्हणजे मी काही भाजपचा विरोधी वगैरे नाहीये, परंतु देवेंद्र फडणवीस आणि भाजपला वारंवार जरांगे मला शिव्या देतात याचं वाईट वाटतं. तर समाजाला शिव्या देणारा नेता आम्ही पहिल्यांदा बघितलेला आहे, बरोबर आहे की नाही? वारीत साप सोडणारा, त्या वारीमध्ये कितीतरी जास्त पटीने समाज हा मराठा असतो. आमचे आजे पंजे सगळे बाप सगळे वारीमध्ये जाणारे लोक आहेत आणि अशा वारीमध्ये साप सोडून गोंधळ निर्माण करणार, चेंगराचेंगरी होणार, हे कोणतं गुप्तचर यंत्रणा यांना सांगते? खरं तर यांच्या गुप्तचर यंत्रणेवरच मला कधी कधी संशय येतो की हे कोण भुळचट माणूस यांनी बसवलेला आहे फडणवीस साहेबांनी. ते गुप्तचर यंत्रणेतला माणूस सुद्धा बदलण्याची फार गरज आहे.
त्याच्यामुळे हे सगळ्या गोष्टी यांच्यासाठी नवीन नाही आहे. त्याच्यामुळे मराठा समाज हा पोलिसांची टाळकी फोडणारा आहे हे आधीच पूर्वग्रह दूषित आहेत आणि हेच जोडून मराठा महाराष्ट्रभर दंगल निर्माण करणार होते, म्हणून आम्हाला हे आंदोलन पोलिसी बळाच्या जीवावरती चिरडावं लागलं. आम्हाला घटनेचं रक्षण करणं आमचं कर्तव्य आहे, संविधानाचं रक्षण करणं आमचं कर्तव्य आहे. आमच्या पोलीस महिलांवरती हल्ले झाले, त्यांच्यावरती हल्ला होणार होता वगैरे वगैरे अशा सगळ्या केल्या जाईल आणि ह्या गोष्टी बंद पाडण्यात येतील. त्याच्यामुळे मराठा समाज आणि मनोज जरांगे पाटील यांच्यावर सुद्धा आता मोठी जबाबदारी आहे की सरकारला या सगळ्या गोष्टीचा एकही गोष्टीमध्ये आपण सापडता कामा नये. ही खरं तर मनोज जरांगे पाटील म्हणण्यापेक्षा लाखो मराठा समाजाची, करोडो मराठा समाजाची ही जबाबदारी आहे की आपल्याकडून एकही चुकीचं पाऊल जाता कामा नये. जर गेलं तर सरकार या सगळ्या एवढ्या वर्षांच्या मेहनतीचा, आपल्या शेकडो बलिदानाचा आणि या सगळ्या गोष्टींचा अपमान होईल आणि हे आंदोलन चिरडल्या जाईल. असंच सध्या तरी सरकारचा डाव दिसतोय. त्याच्यामुळे मराठ्यांनी हुशार होणं फार गरजेचं आहे आणि अर्थात सरकार पुन्हा एकदा चुकीच्या दिशेने जातंय, कारण ह्या सगळ्या गोष्टी या पद्धतीने सॉल्व्ह होऊन जमणार नाही. कदाचित मराठ्यांना आरक्षण यावेळेसही भेटणार नाही, ते परतही जातील वगैरे वगैरे, कारण घटनेचं पालन करणारा, न्यायदेवतेचा सन्मान ठेवणारा हा मराठा समाज आहे. देशावरती, मातीवरती, लोकशाहीवरती प्रेम करणारा हा मराठा समाज आहे. संविधानावरती अढळ श्रद्धा असणारा हा मराठा समाज आहे. अन्यथा एखाद्या वेळेस कोर्टाने निकाल दिल्यानंतर वेगवेगळ्या समाजांमध्ये किती वेगवेगळ्या पद्धतीच्या आंदोलना झालेत या भारतामध्ये हे आपल्याला माहिती आहे सगळ्यांना, आणि त्याच्यामुळेच बऱ्याचदा तर वटहुकूमही काढण्याची वेळ सरकारवरती आली. म्हणजे जनतेच्या विरोधात जेव्हा सर्वोच्च न्यायालय निकाल देतं तेव्हा त्याला कुठेतरी न्यूट्रलाइज करण्यासाठी वटहुकूम काढलेले आहेत सरकारने. परंतु मराठा समाजाने सर्वोच्च न्यायालय असेल, उच्च न्यायालय असेल, इथे आरक्षण जेव्हा जेव्हा टिकलं नाही त्या त्या वेळेला मराठा समाजाने कधीही कुठल्याही प्रकारचं चुकीचं वर्तन आजपर्यंत केलेलं नाहीये. त्याच्यामुळे संविधानावरती अढळ श्रद्धा असणारा हा समाज आहे आणि या समाजाचं इतक्या चुकीच्या पद्धतीने आंदोलन संपवण्याचा कट रचणे हे खरं तर अत्यंत दुर्दैवी आहे. आता सरकारच्या पाऊल खुणा ज्या आहेत त्याच्यावरून हे वाटतंय, आमचा काही हा आरोप नाही की सरकार असंच करणार आहे, परंतु सद्य परिस्थिती जी निर्माण केली याच्यातून शक्यता जी निर्माण होती ती एकच आहे, कारण मराठा समाजाला आम्ही काही देणार नाहीये हे सरकारने जवळपास स्पष्ट करून टाकलेलं आहे सुरुवातीपासूनच, जरांगे पाटलांनी घोषणा केल्यापासून. आणि आत्ताही सरकारची किंवा सरकारमधल्या मंत्र्यांची जी काही भाषा आहे ती फार काही चांगली नाहीये. मग त्याच्यामुळे कुठेतरी गुणरत्न सदावर्ते असतील, लक्ष्मण हाके असतील, चित्रा वाघ असतील, या सगळ्या लोकांना समाजाच्या विरोधामध्ये उभं करणं, कोर्टातून वेगवेगळे आदेश आणणं, पोलिसांकडून वेगवेगळे उपोषणासाठी या सगळ्या गोष्टी निर्माण करणं, यातून हा संशय शंभर टक्के निर्माण होतोय. या ही मात्र वस्तुस्थिती आहे, याला कुणीही नाकारू शकत नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सरकारने या सगळ्या गोष्टी करू नये अशी आमची नम्र विनंती आहे सरकारला. कारण कुठलाही समाज असो आपल्या राज्यातला, हा शेवटी सरकारचा आहे. कुठलाही घटक असेल तो सरकारचा आहे. म्हणजे आपण अल्पसंख्याकांपासून बहुसंख्याकापर्यंत सगळ्यांचा विचार करणं गरजेचं आहे. प्रत्येक वेळी सत्तेची गणितं जुळतायत की नाही, म्हणजे मराठ्यांशिवाय भाजपला काही फरक पडत नाही हे भाजपने आता सिद्ध करून दाखवलंय. त्यामुळे भाजपने बाबा काही मतदानासाठी मराठ्यांवरती मेहरबानी करावी असंही काही म्हणणं नाही आहे, परंतु समाजातला प्रत्येक घटक हा सरकारचा आहे. त्याच्यामुळे सरकारने न्याय्य भूमिका घ्यावी. याला नाराज करणार नाही, त्याला नाराज करणार नाही, हे सगळा भंपकपणा आहे, हा सगळा भंपकपणा आहे, हे सगळं सोडून द्यावं आणि आरक्षणाची पुनर्रचना कशा पद्धतीने करता येईल, ज्यांना गरज आहे. उद्या मराठ्यांना गरज नसेल तर तुम्ही देऊ नका, बरोबर आहे की नाही? आणि गरज जर मराठ्यांना नसते तर लाखोनी समाज हा रस्त्यावरती उतरलाही नसता. हे पण आता सरकारने समजून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात काय काय घडतंय या सगळ्या गोष्टींवरती आपण बारकाईने नजर ठेवूच. तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.